महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तब्बल 23 दिवसांनी आता मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आलेला आहे. खातेवाटप कोणाला कुठलं खातं दिलंय हे जरी अजून उघड झालं नसलं तरी मंत्रिमंडळाचा विस्तार तरी आता करण्यात त्यांना यश आलेलं आहे. आता अजित पवार गटातील छगन भुजबळ हे सध्या नाराज असल्याचं बोललं जाते. त्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत, तर ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार होता त्यावेळेस एक संभाव्य यादी आपल्या समोर आली होती. एक सर्वांनी तर्क वितर्क लावले होते की अजित पवार गटांकडनं छगन भुजबळ यांना मंत्रिपद नक्कीच दिलं जाईल. त्याचं कारण तसंच आहे, कारण छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना कामाचा अनुभव आहे, त्यांनी कित्येक वेळा तरी मंत्रिपद भूषवलेली आहेत. त्यामुळं या नवीन मंत्रिमंडळामध्ये सुद्धा छगन भुजबळ यांना स्थान मिळेल याबद्दल सर्वांना खात्री होती. परंतु अचानकच लिस्ट जाहीर झाली आणि त्यामध्ये छगन भुजबळ यांचं नाव दिसेनासं झालं. त्यामुळे समर्थकामध्ये आता एक नाराजीचा सूर उमटू लागलेला आहे. सर्वांना धक्का बसला आहे की अजित पवारांना ज्या 10 मंत्रिपदासाठीची जागा देण्यात आल्या होत्या त्यामध्ये मात्र छगन भुजबळ यांचं नाव कुठेही नव्हतं. त्यामुळे आता छगन भुजबळ नाराज असतील असं राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण येऊ लागलं होतं. आता छगन भुजबळ हे पक्षातील ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळं त्यांचा एक ठसा त्या पक्षावरती आहेच आहे, परंतु ते त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे सर्वात जास्त ओळखले जातात. त्यामुळे ते नाराज आहेत की काय अशा चर्चा सुरू होत्याच आणि आता प्रसारमाध्यमाशी बोलताना ते नाराज असल्याचं त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे. मंत्रिपदापासून दूर ठेवल्यामुळे आपण नाराज असल्याचं आता छगन भुजबळांनी मान्य केलेलं आहे. प्रसारमाध्यमाशी बातचीत केली असता ते म्हणाले की त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला पक्षाने महायुतीतील नेत्यांनी मंत्रिपदापासून का डावललं, त्यावर भुजबळ म्हणाले की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मला डावललं काय आणि फेकलं काय, कोणाला काय फरक पडतो, आयुष्यात मंत्रिपद किती वेळा आली आणि किती वेळा गेली, पण हा छगन भुजबळ संपला नाही. तुम्ही मंत्रिपदावरून मला प्रश्न विचारण्याऐवजी ज्यांनी डावललं त्यांना प्रश्न विचारा, असा खोचक सवाल सुद्धा छगन भुजबळ यांनी पत्रकाराशी बोलताना केलेला आहे. यावरून छगन भुजबळ हे नाराज असल्याचं उघड उघड दिसतंय. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील काही कार्यकर्त्यांनी त्यांचे होर्डिंग्स म्हणजे अजित पवारांना शुभेच्छा देण्यासाठीचे काही होर्डिंग्स झळकावले आहेत. त्या होर्डिंग्स मधून सुद्धा छगन भुजबळ यांना वगळण्यात आलेलं आहे. आता त्यावर सुद्धा प्रसारमाध्यमांनी छगन भुजबळ यांना विचारलं असता त्यावर ते म्हणाले की कधी कधी होर्डिंग्स वरती जागा नसते, त्यामुळं मला वगळण्यात आलं असणार. त्यानंतर ज्यावेळेस स्पष्ट त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही पक्षावरती नाराज आहात का, त्यावर मात्र छगन भुजबळ यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हो, मी पक्षावरती नाराज आहे. त्यावेळेस अजित पवारांनी शरद पवारांसोबत बंड केलं, त्यावेळेस छगन भुजबळ यांनी अजित पवारांची साथ दिली होती. त्यामुळे ते अजित पवारांचे खंदे समर्थक आहेत, ते त्यांची साथ कधी सोडणार नाहीत आणि अजित पवार सुद्धा छगन भुजबळ यांची साथ कधी सोडणार नाही हे समीकरण जरूर जुळून आलं होतं. परंतु मंत्रिपदातून डावलल्यानंतर आता मात्र चर्चेला उधाण येऊ लागलं आहे, कारण छगन भुजबळ हे त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे जास्त प्रमाणात ओळखले जाऊ शकतात. आणि त्यांनी आता उघड उघड सांगितलंय की हो, मी नाराज आहे आणि तुम्ही मला प्रश्न विचारण्याच्या ऐवजी ज्यांनी मला मंत्रिपदापासून डावललं आहे तुम्ही जाऊन त्यांना प्रश्न विचारा, असं सुद्धा ते बोललेले आहेत. त्यामुळं ते पक्षावरती आणि पक्षश्रेष्ठींवरती नाराज असल्याचं बोललं जाते. ज्यावेळेस त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही अजित पवारांशी किंवा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंशी काही संवाद साधला आहे का, तुमच्याशी काही बोलला आहात का, त्यावेळेस सुद्धा छगन भुजबळ म्हणाले की मला त्याची आवश्यकता वाटलेली नाही. त्यानंतर मात्र छगन भुजबळ हे आता अजित पवारांसोबत कायम राहतील की ते शरद पवारांकडे वापस जातील अशा सुद्धा चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागलेल्या आहेत. पण या सर्वांच्या पाठीमागे छगन भुजबळ हे मंत्रिपदापासून त्यांना का डावलण्यात आलं, त्याची कारणं काय असतील, यावरती जर आपण थोडीशी नजर फिरवली तर त्याच्या पाठीमागची 2-3 कारणं आहेत. ती कारणं काय आहेत, तर छगन भुजबळ यांनी मराठा समाजाविरुद्ध म्हणजे मराठा आरक्षणाविरुद्ध जो काही आंदोलन त्यांनी केलं होतं त्या आंदोलनाचा फटका लोकसभेमध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणात बसला होता आणि मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात छगन भुजबळवरती नाराज होता आणि या कारणाचा फटका त्यांना आता मंत्रिपदावरती बसलाय असं म्हणायला हरकत नाही. कारण मराठा समाजाच्या विरुद्ध जाऊन त्यांनी जे काही आंदोलन उभी केली होती, आरक्षणाच्या विरुद्ध त्यांची जी काही भूमिका होती, या भूमिकेचा फटका महायुतीला आणि पक्ष या गोष्टीमुळे अडचणीत आला होता. त्यामुळे सुद्धा छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलंय असं म्हणलं जाते. त्यानंतर तर मुलाला विधान परिषदेवरती पाठवलं असून सुद्धा त्यांचा पुतण्या समीर भुजबळ यांनी पक्षासोबत बंडखोरी केलेली आहे. या सुद्धा कारणाचा फटका छगन भुजबळ यांना बसलेला आहे असं म्हणलं जाते. आणि दुसरं, त्यांची न मिटलेली जे काही प्रकरणं आहेत, त्यांच्या जे काही न्यायालयीन प्रक्रिया आहेत, या सर्व गोष्टींचा एकंदरीत फटका छगन भुजबळांना बसलेला आहे आणि या सर्व गोष्टींमुळे त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही अशी चर्चा आता रंगू लागलेली आहे. आता यावरती अजित पवार यांचं काय उत्तर येते किंवा अजित पवारांची भूमिका याच्यावर काय असणार आहे हे आपल्याला काही दिवसामध्ये समजेलच. त्यामुळं छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर केल्याचा फटका अजित पवारांना भेटेल का आणि या एकंदरीत सर्व गोष्टींवरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.